ब्रॉट टू यू बायस डायग्नॉस्टिक्स एजलस डायग्नॉस्टिक्स वेळेला उमेदवारी मिळू शकली नाही मी काही नाराजी व्यक्ती केली नाही मला संतून आली आणि निवडून यायला किती मशागत दाखेल ते काही इथे प्रत्येक माणसाला सांगायची काय आवश्यकता आहे मला वाटत माझी खंत या ठिकाणी कुठेही आमच्या सीएम साहेबांनी ठेवली जाईल आणि मला या ठिकाणी विधान परिषदेवर घेतला मी त्यांचे आभारी आहे आणि मी असं मानले नाही पहिली लाडक्या बहीण योजनेची लाभार्थी आहे 我、哦、完成了。